नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेच्या पूजनाबरोबरच नागदेवतेची कहाणी ऐकण्याची प्रथा आहे. आजच्या व्हिडिओत आपण शेतकऱ्याची कहाणी ऐकूया. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावणमास आला आहे, नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालंय, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला आणि ती त्यात मरण पावली. काही वेळाने नागीण आली. आपलं वारुळाकडे पाहू लागली. तिथं वारुळ नाही आणि पिल्लही नाहीत. विचार करत ती इकडे तिकडे शोधू लागली. तेव्हा तिने रक्ताने माखलेलं नांगर बघितलं. तिने विचार केला, या शेतकऱ्याच्या नांगराने माझी पिल्लं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आणलं. फोफावतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना, शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला. त्यात ती सर्वजण मरून पडली. पुढं तिला असं समजलं की यांची एक मुलगी परगावी आहे. तिला देखील जाऊन दंश करावा म्हणून ती तेथे निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी पोहोचली. ती त्या मुलीला घरी आल्यावर तिने बघितले की घरी बाईने पाटावर नागनागीण 9 नाग कुळं काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. फुटाणे, लाया, दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदाने पूजा पाहून ती संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. इकडे शेतकऱ्याची लेक तिची प्रार्थना आपले डोळे मिटून करत होती. इतक्यात नागीण उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण आहे? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तू प्रत्यक्ष नागीण दृष्टीस पडली. मुलगी घाबरली. नागीण म्हणाली, मुली भिवू नकोस, घाबरू नकोस. विचारल्या प्रश्नांचे उत्तरे दे. तिने आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला मात्र फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचे मनात आणले, हे काही चांगले नाही. तिला फार वाईट वाटले. नागिनीने तिच्या वडिलांच्या घरी काय घडले ते सर्व सांगितले. आपली आई आणि आपले इतर कुटुंबीय जगात नाही हे ऐकून शेतकऱ्याच्या मुलीला खूप दुःख झाले. तिने नागिनीला आईबाप जिवंत होण्याबाबतचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृताची कुपी दिली. ती घेऊनच त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसाच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला.
बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारलं की हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काहीच नाही झालंय तर नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. ज्या प्रकारे नागीण तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरात सुफळ संपूर्ण हो. तर मित्रो, ही होती नागपंचमीच्या निमित्ताने शेतकऱ्याची कहाणी. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विविध माहितीसाठी आजच आमच्या nitya sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.